भय हे सगळ्याच्या मुळात आहे की ते जे मला भय वाटतं म्हणजे ज्या गोष्टी अतार्किक आहेत, असं अचानक म्हणजे पूर्वीच्या काळी आपण म्हटलं की जेव्हा समजायला लागलं होतं की आपण आहोत, आपल्या भोवती सृष्टी आहे, तेव्हा भूकंप होतात, प्रचंड पाऊस पडतो, कधी कधी दुष्काळ पडतो. आता याच्याकरता जबाबदार कोणाला धरायचं? तर याच्याकरता जबाबदार असलेली एखादी शक्ती असते, ती मानवी शक्तीच्या पलीकडची असते. त्या शक्तीची भीती आणि त्या शक्तीची भक्ती अशा दोन्ही गोष्टी सुरू झालेल्या आहेत. आणि त्यातनं हे सर्वकालिक सर्व सर्व धर्मामध्ये, सर्व रिजन्समध्ये, रिलिजनमध्ये अजून चालू आहे. अजूनही मेरीच्या डोळ्यातनं अश्रू आणि कधी कधी रक्त येतं. पीर बाबाच्या मध्ये फुंक असतं त्यांच्याकडे, ते फुंक करून पाणी दिलं की सगळं ठीक होतं. किंवा जर कुठच्या तरी दर्ग्यावर गेल्यानंतर पण असं दिसतं, नरसोबाच्या वाडीत पण असं दिसतं. म्हणजे काय, तर ही सगळी एखाद्या माणसाची, सर्वसामान्य माणसाची भीती किंवा काही विशिष्ट आजारामुळे निर्माण झालेली भीती या स्वरूपात व्यक्त होत असते.